नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी येतंय पावसांच्या हाहाकाराची, पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यामध्ये 1 सप्टेंबर 2024 रोजी ढगफुटीसदृश पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्याचबरोबर नदी नाल्यांना मोठा पूर आल्याने पैनगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. किनवट तालुक्यातील 9 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली असून सर्वात जास्त अतिवृष्टी पावसाची नोंद सिंदगी, इस्लापूर, उमरी मंडळात झाली असून सिंदगी मंडळात 178, इस्लापूरमध्ये 165 आणि उमरीमध्ये 160, मांडवा 153, जलदरा 138 आणि किनवट 140, दहेली 112 आणि बोधडीमध्ये 81 मिलीमीटर इतका पाऊस या 9 मंडळामध्ये एका दिवसात पडल्याने शेती व पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा या ढगफुटी अतिवृष्टी पावसाचा फटका इस्लापूर भागातील बुरकुलवाडी, रोडानाईक तांडा, पांगरी, भिस्सी, कोलारी, मुरझळा, कोसमेट, हुडी, नंदगाव, नंदगाव तांडा, कुपटी, रिठ्ठा, जलदरा, सावरगाव यासह शिवणी, आपारापेठ या गावांना या पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. या भागातील अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत, तर अनेक शेती खरडल्याने या भागातील शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा या ढगफुटीसदृश पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत असतानाच पुराचे पाणी इस्लापूर शहरातील काही भागात घुसल्याने अनेकाच्या घरातील संसार उपयोगी साहित्यासह धान्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा या ढगफुटीसदृश पावसामुळे जिल्हा प्रशासनाने सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Bureau report, GK news, Nanded.
आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे 4 तालुके आहेत, किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. 26 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचाव कार्य व मदत कार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कोणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही. मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड, पशुधनाचं नुकसान आणि शेतीचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करतो आहोत. या अनुषंगानं सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे माझं आवाहन राहील की आपण धोकादायक असणाऱ्या परिस्थितीमध्ये जाऊ नये. विशेषतः जिथं जलप्रवाह हे आता भरलेले आहेत आणि ते वेगानं वाहत आहेत अशा ठिकाणी कोणीही जाऊ नये. त्याचप्रमाणे जर रस्ते कुठं बंद झालेत किंवा बंद असतील तर अशा ठिकाणी सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करू नये. सर्वप्रथम आपण स्वतःची काळजी घ्यावी. प्रशासन याबाबतीत पूर्णतः सतर्क असून कुठलीही अडचण आल्यास आपण आपल्या नियंत्रण कक्षात संपर्क साधू शकता.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.